आम्ही काय झोपाय बिपायचा नाही, किती ही तकलीफ घ्यायची. आता तुम्ही एक काम करा, हे आमच्या इकडचे हाणूच नको, ते तुम्ही कुठल्या तर मार्गाने न्या, घेऊन जा, पण आम्हाला ह्या त्रास नको. किती त्रास आम्ही लोक घ्यायचा?
सर्वाला हप्ते चालू आहे बघू, त्याच्यामुळे चालू आहे.
किती आम्ही ह्या त्रास बर्दाश्त करायचा?
असो, कोणी असो, आमदार असो, खासदार, सर्वांना इथं हप्ते चालू आहे, बघू चालू आहे.
काय हात आहे का नाही? आणि आज पाऊस कंपनी येऊन कधी आमच्या जवळची चर्चा नाही केली, पण हे लोक येतात आमच्याच गावातली लोक दादागिरी करायला.
सर्वांना ह्या लोकांना हप्ते चालू आहे. पोलीस डिपार्टमेंट
म्हणजे आम्ही काय घरदार बंद करून जायचं? आणि इथं गरीब लोकांची मुलं शिकतात आणि जे ठेकेदार आहेत इथं त्यांची मुलं इथं कोण शिकायला नाही.
मला काय म्हणायचं,
माझ्या घरातली मुलगी आहे, तिला फिटीची शिकायचं आहे, उद्या काय एक झाला जबाबदार कोण?
बरोबर आहे ना. बघा, शासन ज्या काय गाड्या
प्रशासन आहे काय? आणि मारायची धमकी देतात. आम्ही अगोदर पण बोललो काय ह्या 10 टायराच्या गाड्या चालवू नको, आमच्या घरावर चढ्या जातात. कोण एक पण प्रशासनची गाडी आली नाही आमच्या लोकांच्या इकडं घर बघायला. म्हणजे काय आम्ही घरादारा बंद करायची काय? हे डोंगर आहेत ना, आडवा पाडा, आम्हाला त्यांची मतलब नाही, पण आम्ही ज्या घरात राहतो आम्हाला तिथं तर सुखाने राहू द्या.
मायनिंग बंद म्हणजे बंद, 7 10.
किती बर्दाश्त करायचा?
बंद म्हणजे बंद.
तुम्ही ह्या 4-5 लोकांसाठी आम्ही बदनाम व्हायचं काय?
एक मिनिट, एक मिनिट. मी काय बोलतो, आपला जो बोर्ड लावलेला आहे, ह्या शासनाने लावलेला आहे ना पुलाजवळ?
तुम्ही आम्ही नाही लावलेला आहे.
नाही ना लावलेला, मग ते पण शासन, हे पण शासन आहेत ना.
मग त्याचं पालन कोणी करायला
मग ऐक रे एक मिनिट, मग मी काय बोलतो, 18 टनच्या पुढे मग गाड्या कशा जातात? त्याला परमिशन आहे का? 8 टन दिलं नाही का? नाही ना, मग कशा गाड्या जातात? त्याला एक मिनिट, त्याला रॉयल्टी किती देते? मग सरकारची फसवणूक पण करतात ते लोक.
बरोबर आहे.
दोन गोष्टी ह्याच्यामध्ये येतात. एक तर 12 टनच्या असल्यामुळे तुम्ही 20 35 टन गाडीचं वजन 12 टन, मग जवळजवळ 50 टनचं वजन जातो. मग काय कॅपॅसिटी राहणार? हा जर पूल गेला ना तर जवळजवळ 35 ग्रामपंचायत संप तुटणार आहे. कोण तिचा जबाबदार?
नाही, माझं काय जर लिगली चालत आहे मग आज बंद काय ट्रान्सपोर्ट?
जबाबदार आहे का कोण त्याला? हा, मग बंद का?
त्याला माहिती होता की आज हे येणार, मग त्याच्यामुळे आज बंद ठेवलं.
आज बंद का ठेवलं नाही?
आज वेळ आहे, आज जो
आता आम्ही बघा, जनता वैतागलेला, आम्ही आता पूर्ण विरोध करणार. मायनिंग बंद म्हणजे बंद.
पूर्ण कुठलेच चालू आहे. 18 पण आणि 15 पूर्ण काही चालू नाही.
काय ना, बंद, पूर्ण बंद.
मग लिगली आहे मग चालू करायला पाहिजे होतं ना आज ट्रान्सपोर्ट.
मग आज का बंद?
हे चोराटी धंदे चालू आहेत, बाकी काही नाही.
सगळे चोराटे. आणि दुसरी गोष्ट काय?
या नेट पण बांधलेला आहे, या प्रशासनाने बांधलेला नाही, म्हणजे इथं बांधलेलं नाही.
ह्याचा काय उपयोग आहे?
या आता कंपनीने, म्हणजे आमच्या स्कूल कमिटीचा अध्यक्ष आहे, त्यांनी येऊन बांधलेला आहे. आता आपण जेव्हा आलो होतो इथं तेव्हा नेट होता इथे? नाही होता. तेव्हा या अध्यक्षांनी नेट बांधलेला आहे. हा, म्हणजे ते पण रविवार सोडून, रविवार धरून नेट बांधलेला आहे. तो रविवार धरून नेट बांधलेला आहे. आम्हाला बघा, आम्हाला पहिली बात आहे ना, मायनिंगवाल्याशी विरोध आहे.
दुसरी गोष्ट-
पहिली गोष्ट आमचा विरोध आहे प्रशासनाशी. प्रशासनाशी आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे. आम्ही प्रशासनाशी भांडतो की प्रशासन काय करतोय काय नाही ते आता आम्ही बघतोय ना. प्रशासन आमचा प्रशासनच भांड आहे. आमचा मायनिंग बंद, मायनिंग ह्या आता आम्हाला बोलायची काही गरज नाही.
सही बात.
आम्ही प्रशासन
हे जे मांदिवली मायनिंग आहे, हे आम्ही त्यांना वारंवार सांगितलेलं आहे, ह्या डोंगरात आहे. ही शाळा आहे ती फक्त त्या मांदिवली मायनिंगपासून बघा 97 मीटर दाखवत आहे, म्हणजे 100 मीटरच्या आतमध्ये आहे. प्रोजेक्ट मांदिवली मायनिंगचं अप्रूव्ह कसं केलं? हा पहिला त्रास तर आहे. पहिलं जनसुनावणी झालं की मांदिवलीला आम्हाला त्रास आहे, तो तो त्रास त्या रिपोर्टमध्ये कुठेही मांडलेला नाही आहे. दुसरं आहे की ब्रिजचा जो मुद्दा आहे ना, ही ऑर्डर आहे कोर्टाला सबमिट केलेली, त्याच्यात Ajit Thorbole, sub divisional officer, district collector, Ratnagiri यांनी दिलेलं आहे आणि ह्याच्यात त्यांनी मेन्शन केलं आहे, आम्ही वारंवार सांगतोय, and further based on the findings the audit report the decision about the transportation of mineral thought this bridge should not be taken आणि त्याला and till such time transportation of the mineral should not be allowed through this bridge. हे प्रांतांनी सांगितलेलं आहे. प्रांत सांगतायत अलाव नका करू, मग प्रांत आता फॉलो का नाही करत आहेत त्यांच्या ऑर्डर्स?
बरोबर आहे.
हे कोर्टाला सबमिट केलेली आहे. मग काय धाब्यावर मांडलंय प्रशासन आहे ना, काय करतंय आम्हाला कळत नाही. प्रशासन म्हणजे कुठल्याही बाबतीत म्हणजे शेतकऱ्यांच्या कंप्लेंट मी जिथपर्यंत याच्यात 23 पासून उतरलोय, कंप्लेंटवरती कंप्लेंट चालू आहेत, पण कोणी दखल नाही. ही पहिली आज यांच्याकडे ह्युमन राईट्सकडे गेल्यावर पहिल्यांदा हे दखल घ्यायला आज येत आहेत. आपण आज बघूया, इथून आपण हे सगळंच मांदिवली फिरूया आणि बघूया, सगळेच प्रॉब्लेम आज आम्हाला मांडायचे आहेत.
घरी गेल्यानंतर पोट दुखतोय, खासी करतोय, जेवत नाही, उलट्या करतात. पडायच्या ह्यातलं काय गुरुजी पडवते त्यांना काय ऐकता नाहीये.
कसं येणार ऐकायला एवढ्या मोठ्या गाड्या?
कसा होणार अभ्यास पुढं?
जेव्हा गाडी येते आणि ब्रेक मारते, कारण का हा स्लोप आहे पूर्ण, जो ब्रेकचा आवाज आहे ना तो कारण का शांतता आहे, पूर्ण दरी आहे, तर दरीत आहे ना पूर्ण आवाज घुमतो हा. आणि परिस्थिती आहे ना की हा आवाज आहे ना, तुम्ही झोपलात ना, म्हणजे सकाळी 3 वाजता 3 वाजता 4 वाजता ट्रान्सपोर्ट चालू होतं, धडधड धडधड आवाज करत जातात, तो एक आवाज, रिटर्न जातानाचा आवाज. आणि जेव्हा माणूस झोपतो ना, मध्ये जेव्हा झोपतो तेव्हा पण त्याला रात्री झोपेत असं वाटतं की तो आवाज तसा चालू आहे, तोच आवाज चालू आहे असं वाटतं. सो काय मानसिक स्वास्थ्य आहे ना ते बिघडणार आहे लोकांचं. शारीरिक स्वास्थ्य तर बिघडणार आहे, पण मानसिक स्वास्थ्य आहे ना की ते बिघडत जाणार आहे लोकांचं. कारण का रात्री झोपेत पण असं वाटतं की डंपर जात आहेत, म्हणजे हे फक्त मध्ये 3-4 तासाची जी झोप असते ना त्याच्यात पण धडधड धडधड आवाज वाटत असतो. आणि हे काय आता मोठ्या माणसांना सहनच झालं, लहान मुलांचं काय भविष्यात?
सर्दी खाशी 2 महिने झाले जायच ना अजिबात, नाव नाही कडे जायचा. मग काय औषधाला दवाला आम्ही पैसे लावायचं दिसभर.